नमस्कार, मी श्रुती कुलकर्णी. वृत्तवेधच्या बातमीपत्रात आपलं स्वागत. बातमीपत्रात प्रथम एक नजर हेडलाईन्सवर. लोकसभा आचारसंहितेच्या पार्श्वभूमीवर जिल्हा प्रशासन झाले सतर्क. धरणे आंदोलन, मोर्चा, निदर्शने, उपोषण करण्यावर घातले निर्बंध, तर रस्त्यावर बॅनर, होर्डिंग्ज लावण्यास केली मनाई. मिळकत कर थकबाकीपोटी महापालिकेच्या वसुली पथकाकडून गाळा सील. दिवसभरात केली एकोणतीस लाख रुपयांची वसुली. सोलापूर लोकसभेसाठी भाजप प्रबळ उमेदवाराच्या शोधात. काँग्रेसचा अधिकृत उमेदवार जाहीर होण्या अगोदरच आमदार प्रणिती शिंदेंचा प्रचार जोरात सुरू. वाड्या वस्त्यांवर देत आहेत गावभेटी. आणि सीसीटीव्ही कॅमेऱ्याच्या माध्यमातून शहाण्णव ई चलनाची दंडात्मक कारवाई. सुमारे दीड लाखांचा दंड केला वसूल. बातमीपत्रात इथे वेळ झाली आहे सविस्तर बातम्यांची. लोकसभा आचारसंहितेच्या पार्श्वभूमीवर निवडणूक कालावधीत धरणे आंदोलन, मोर्चा, निदर्शने, उपोषण करण्यावर निर्बंध घालण्यात आले आहेत.
लोकसभा सार्वत्रिक निवडणूक दोन हजार चोवीसचा कार्यक्रम सोळा मार्च दोन हजार चोवीस रोजी घोषित झाला असून आदर्श आचारसंहिता अंमलात आली आहे. या अनुषंगाने जिल्ह्यात धरणे आंदोलन, मोर्चा, निदर्शने, उपोषण करण्यावर जिल्हाधिकारी तथा जिल्हा दंडाधिकारी कुमार आशीर्वाद यांनी फौजदारी प्रक्रिया संहिता एकोणीसशे त्र्याहत्तर चे कलम एकशे चव्वेचाळीस अंतर्गत निवडणूक कालावधीकरता निर्बंध आदेश जारी केले आहेत. जिल्ह्यातील लोकसभा सार्वत्रिक निवडणुकीची संपूर्ण प्रक्रिया शांततेत, निर्भय व न्याय वातावरणात पार पाडण्यासाठी जिल्हा दंडाधिकारी, उपविभागीय दंडाधिकारी, तालुका दंडाधिकारी कार्यालय तसेच जिल्ह्यातील सर्व शासकीय, निमशासकीय कार्यालय, शासकीय विश्रामगृह, सार्वजनिक ठिकाणे, रस्त्यावर कोणत्याही राजकीय पक्षाने, व्यक्तीने, संघटनेने, निवडणूक लढवणाऱ्या उमेदवाराने किंवा त्याच्या प्रतिनिधीने अथवा हितचिंतकाने धरणे आंदोलन, मोर्चा, निदर्शने, उपोषण करण्यावर निवडणूक कालावधीकरता सहा जून दोन हजार चोवीस पर्यंत निर्बंध घालण्यात आले आहेत.
आचारसंहितेच्या अनुषंगाने शहरातील रस्त्यांवर रहदारीस अडथळा निर्माण होईल असे निवडणूक साहित्य लावण्यास निर्बंध घालण्यात आले आहेत.
लोकसभा सार्वत्रिक निवडणूक दोन हजार चोवीसचा कार्यक्रम सोळा मार्च दोन हजार चोवीस रोजी घोषित झाला असून आदर्श आचारसंहिता अंमलात आली आहे. जिल्ह्यातील लोकसभा निवडणुकीची संपूर्ण प्रक्रिया शांततेत, निर्भय व न्यायी वातावरणात पार पाडण्याच्या दृष्टिकोनातून राजकीय पक्षांनी, निवडणूक लढवणाऱ्या उमेदवारांनी किंवा त्यांच्या प्रतिनिधींनी अथवा त्यांच्या हितचिंतकांनी निवडणुकीसंबंधी साहित्य रहदारीस अडथळा निर्माण होऊ शकेल किंवा अपघात होण्याची शक्यता नाकारता येत नसल्यामुळे मुंबई पोलीस अधिनियम एकोणीसशे एक्कावन्नचे कलम तेहतीस एक डी बी अन्वये जिल्हाधिकारी तथा जिल्हा दंडाधिकारी कुमार आशीर्वाद यांनी निर्बंध जाहीर केले आहेत. जिल्ह्यातील लोकसभा निवडणुकीची संपूर्ण प्रक्रिया ही शांततेत, निर्भय व न्याय वातावरणात पार पाडण्याच्या दृष्टिकोनातून राजकीय पक्षांनी निवडणूक लढवणाऱ्या उमेदवारांनी किंवा त्यांच्या प्रतिनिधींनी, हितचिंतकांनी सार्वजनिक इमारतीच्या ठिकाणी, सार्वजनिक रस्त्यावर निवडणुकीसंबंधी posters, banners, pamphlets, cutouts, hoardings, कमानी लावणे या व इतर बाबींमुळे रहदारीस अडथळा निर्माण होऊ शकेल किंवा अपघात होण्याची शक्यता नाकारता येत नसल्याने अशा पद्धतीने लावण्यास निवडणूक प्रक्रिया पूर्ण होईपर्यंत सहा जून दोन हजार चोवीस पर्यंत सदरचे निर्बंध राहणार आहेत.
मिळकत कर थकबाकीपोटी महापालिकेच्या वसुली पथकाकडून गाळा सील करण्यात आला, तर विविध मिळकतींवरील पाच नळ तोडण्यात आले. दिवसभरात एकोणतीस लाख चौदा हजार अठरा रुपये विविध पथकांकडून कर वसुली करण्यात आली.
महापालिका आयुक्त शीतल तेली उगले यांच्या आदेशानुसार उपायुक्त आशिष लोकरे यांच्या मार्गदर्शनाखाली आणि मिळकत करसंकलन अधिकारी युवराज गाडेकर यांच्या नियंत्रणाखाली विविध पथकांच्या माध्यमातून मिळकत कर थकबाकी वसुलीसाठी सील व नळबंद कारवाई मोहीम गेल्या सतरा दिवसांपासून सुरू आहे. दरम्यान अठराव्या दिवशी सोलापूर शहरात विविध ठिकाणी वसुली पथकांनी कारवाई केली. पाच नळ तोडण्यात आले तर एक गाळा सील करण्यात आला. पथकनिहाय केलेली वसुलीची रक्कम आणि नळबंद कारवाईमध्ये पथक क्रमांक एक वसुली दोन लाख सत्तावीस हजार नऊशे बासष्ट रुपये, पथक क्रमांक दोन वसुली दोन लाख नऊ हजार एकशे अठ्याहत्तर रुपये, एक गाळा सील, पथक क्रमांक तीन वसुली दोन लाख सदुसष्ट हजार चारशे दोन रुपये, पथक क्रमांक चार वसुली साठ हजार नऊशे सदुसष्ट रुपये, पथक क्रमांक पाच वसुली एक लाख बेचाळीस हजार नऊशे सहासष्ट रुपये, पथक क्रमांक सहा वसुली चौदा लाख चाळीस हजार नऊशे एक्कावन्न रुपये, पथक क्रमांक सात वसुली तीन लाख एक्क्याण्णव हजार चारशे ब्याण्णव रुपये, पथक क्रमांक आठ वसुली एक लाख सत्तावीस हजार तीनशे सतरा रुपये, दोन नळ बंद, पथक क्रमांक नऊ वसुली पंचेचाळीस हजार सातशे त्र्याऐंशी रुपये, तीन नळ बंद. आजचा एकूण भरणा एकोणतीस लाख चौदा हजार अठरा रुपये झाला तर पाच मिळकतींवरील पाणी पुरवठा बंद करण्यात आला आहे. थकबाकीदारांनी कारवाई टाळण्यासाठी आपली मिळकत कराची थकबाकी भरून महापालिका प्रशासनास सहकार्य करावे असे आवाहन उपायुक्त आशिष लोकरे यांनी केले आहे.
सोलापूर लोकसभेसाठी काँग्रेसचा उमेदवार अजून अधिकृतरित्या जाहीर होण्याअगोदरच काँग्रेसचा गावागावात प्रचार मात्र जोमात सुरू असल्याचे चित्र दिसून येत आहे.
सोलापूर लोकसभा मतदारसंघात भाजप आणि काँग्रेसने अद्यापही उमेदवार अधिकृतपणे जाहीर केलेला नाही. एकीकडे भाजप प्रबळ उमेदवाराच्या शोधात आहे तर दुसरीकडे काँग्रेस पक्षाने देखील आपली उमेदवारी अद्याप गुलदस्त्यातच ठेवली आहे. उमेदवारी जाहीर करण्याअगोदर काँग्रेसच्या पदाधिकाऱ्यांनी आणि कार्यकर्त्यांनी प्रणिती शिंदेंना सोबत घेऊन सोलापूर लोकसभा मतदारसंघात प्रचार देखील सुरू केला आहे. दरम्यान सोमवारी सायंकाळी सोलापूर शहरात काँग्रेसने दोन संकल्प मेळावे आयोजित केले होते. या मेळाव्यात सुशीलकुमार शिंदे, प्रणिती शिंदे यांची प्रमुख उपस्थिती होती.
आमदार प्रणिती शिंदे यांनी गावागावात भेटीगाठी सुरू केल्या असून गावागावात जाऊन मी भाजपमध्ये जाणार नाही असे सांगत आहेत. भाजपला मतदान करू नका असे आवाहनही करत आहेत. प्रणिती शिंदे आणि सुशीलकुमार शिंदे यांनी कार्यकर्त्यांना सोबत घेत सोलापूर लोकसभा मतदारसंघात प्रचार उमेदवारी आधीच सुरू केला आहे. दरम्यान एकीकडे आमदार प्रणिती शिंदे यांनी प्रचार सुरू केल्याने महाविकास आघाडीमध्ये चलबिचल वातावरण निर्माण झाले आहे. आमदार प्रणिती शिंदे या महाविकास आघाडीमधील घटक पक्षांना सोबत न घेताच गावभेट दौरा त्यांनी सुरू केला आहे. त्यामुळे महाविकास आघाडीतील अंतर्गत घटक पक्षांमध्ये कुजबूज सुरू झाल्याचे ऐकण्यास मिळत आहे. ताईंनी प्रचार सुरू केला असल्याने राष्ट्रवादी शरद पवार गट तसेच ठाकरे गट यांच्यामध्ये विविध चर्चा ऐकण्यास मिळत आहेत. काही दिवसांपूर्वी शरद पवारांच्या गटामध्ये झालेल्या बैठकीत हाच विषय मांडण्यात आला होता. त्यावर अनेक नेत्यांनी नाराजी व्यक्त केली असल्याचे सांगण्यात आले. एकंदर सोलापूर लोकसभेसाठी काँग्रेसकडून जरी अधिकृतरित्या उमेदवार जाहीर झाला नसला तरी आमदार प्रणिती शिंदे यांनी आपली उमेदवारी फिक्स असल्याचे पक्के करून गावभेटी दरम्यान मोदींच्या विरोधात जोरदार प्रचार करत असल्याचे चित्र दिसत आहे.
आणि म्हणून आपण पुढे गेलो. बाबासाहेबांचा देश आहे म्हणून आपण पुढे गेलो, कारण का आपली विचारसरणी ही सर्वधर्म समभावची आहे, धार्मिक नाही आहे. जातीयवाद आपल्या देशात चालत नाही. हे लोक आपल्या देशाला ही कीड लावतात आणि म्हणून आपली जबाबदारी, ज्या माणसाने, ज्या ज्या लोकशक्तीने, ज्या लोकशाहीने सर्वधर्म समभावावर मतदान केलं, त्या लोकशाहीला हे धर्मावर मतदान करण्यासाठी प्रवृत्त करताय, जबरदस्ती प्रवृत्त करताय. आणि असं जर असेल तर काँग्रेसच्या प्रत्येक कार्यकर्त्यांनी, महाविकास आघाडीच्या प्रत्येक कार्यकर्त्यांनी पेटून उठावं लागेल. आपलं देश वाचवण्यासाठी, आपली लोकशाही वाचवण्यासाठी, दीन दलित अल्पसंख्याक गोरगरीब महिलांची घरं वाचवण्यासाठी आपण पेटून उठलं पाहिजे. आणि म्हणून हा संकल्प घ्या. खरं तर आपण कालपासून पेटून उठायला पाहिजे, पण वेळ येत नाहीये. अजून भाजपकडे उमेदवार पण नाही, पण आमचं तर ठरलंय, उद्यापासून घरोघरी जाऊ, वाडी वस्तीत जाऊ, तांडा तांडा, प्रत्येक झोपडपट्टी, मोहल्ला मोहल्ला जाऊन आपल्याला हा निरोप काँग्रेस पक्षाचा, महाविकास आघाडीचा, लोकशाहीचा घरोघरी लोकांपर्यंत घेऊन जायचा आहे. विसरू नका, ते तुमची वाट पाहताय. त्यांनी ठरवलंय, त्यांनी ठरवलं. असं नाही बोलला पाहिजे की तुम्ही तिथे पोहोचलाच नाही म्हणून पोहोचा, कारण काही लढाई सगळ्याची लढाई आहे, ही एकट्या कोणाची लढाई नाही. तुम्ही कोणासाठी करत नाही आहात, तुम्ही स्वतः स्वतःसाठी करता. हा विजय लोकशाहीचा विजय झाला पाहिजे, कारण का काँग्रेसच्या संस्कृती.
महापालिका भरती प्रक्रियेद्वारे केमिस्ट, फिल्टर इन्स्पेक्टर पदाच्या तिघांना नियुक्तीपत्र प्रदान करण्यात आले आहे.
सोलापूर महापालिकेच्या भरती प्रक्रियेतील केमिस्टच्या एका पदावरील उमेदवार आणि फिल्टर इन्स्पेक्टरच्या दोन पदांवरील उमेदवारांचे प्रमाणपत्र आणि कागदपत्रे पडताळणीचे काम पूर्ण झाल्याने या तिघांना नियुक्तीचे पत्र प्रदान करण्यात आले असून ते महापालिकेच्या सेवेत रुजूही झाले आहेत. महापालिकेत नोव्हेंबर डिसेंबर महिन्यात झालेल्या मेगा भरती प्रक्रियेतील चार संवर्गातील विविध पंधरा पदांवर निवड झालेल्यांची आणि त्या पदांवरील वेटिंगमधील निकाल जाहीर झाले आहेत. यामधील दोन संवर्गातील तीन पदांवरील कर्मचाऱ्यांना नियुक्तीचे पत्र महापालिका प्रशासनाने प्रदान केले आहे. महापालिकेतील एकतीस संवर्गातील तीनशे दोन जागांची भरती प्रक्रिया शासनाच्या निर्देशानुसार महापालिका प्रशासनाने सुरू केली होती. या जागांसाठी इच्छुक उमेदवारांची लेखी परीक्षा टाटा कन्सल्टन्सी सर्व्हिसेस कंपनीने घेतली. यामधील निवड झालेल्या उमेदवारांची यादी त्यासोबतच वेटिंगमधील काही उमेदवारांची यादी त्यांच्याकडून जाहीर करण्यात येत आहे. त्याच्या पुढील प्रक्रिया महापालिकेच्या सामान्य प्रशासन विभागाकडून सुरू आहे. आतापर्यंत टीसीएसने एकतीस संवर्गांपैकी केमिस्ट एक, ट्रेझर दोन, फिल्टर इन्स्पेक्टर दोन आणि सफाई आरोग्य निरीक्षक एस आय दहा अशा चार संवर्गातील पंधरा जागांवरील निकाल जाहीर केले असून याची पुढील प्रक्रिया महापालिकेच्या सामान्य प्रशासनाकडून सुरू झाली आहे. निवड यादीतील उमेदवारांकडून त्यांचे शैक्षणिक व इतर सर्व कागदपत्रे प्रमाणपत्रे मागवण्यात आली आहेत. याच्या पडताळणीचे काम सामान्य प्रशासन विभागाकडून सुरू आहे. आता यापुढे टप्प्याटप्प्याने टीसीएस कंपनीकडून उर्वरित सत्तावीस संवर्गातील दोनशे सत्याऐंशी जागांचे निकाल जाहीर होणार आहेत. हे निकाल जाहीर होताच टप्प्याटप्प्याने महापालिका प्रशासनाकडून निवड झालेल्या उमेदवारांचे प्रमाणपत्र, सर्व कागदपत्रे तपासणी करून निवड झालेल्या उमेदवारांच्या नियुक्तीचे निर्णय घेण्यात येणार आहेत. यानंतर त्यांनाही नियुक्तीपत्र प्रदान करून त्यांना सेवेत सामावून घेतले जाणार आहे.
शहरातील हजारो विद्यार्थ्यांना ज्ञान देणारी जयभवानी प्रशालेसमोर असलेले क्रीडांगण दारुड्यांचा अड्डा बनले आहे. याकडे महापालिका प्रशासनाचे दुर्लक्ष होत असल्याचा आरोप भाजपचे माजी सभागृह नेते सुरेश पाटील यांनी केला आहे.
जोडभावी पोलीस चौकीच्या शेजारी असलेले क्रीडांगण रात्री तर सोडाच, दिवसाही अवैध धंद्यांसह दारुड्यांचा अड्डा बनले आहे. हा सगळा प्रकार पाहून तिथे कोणीच खेळाडू फिरकत नाहीत. या भागातील काही वाहन चालक आणि रहिवासी मैदानावर शौचास बसतात. त्याच घाणीतून विद्यार्थ्यांना ज्ञानार्जन करण्यासाठी शाळेत पोहोचावे लागत आहे. या बाबीकडे कोणीच लक्ष देत नसल्याने शाळेतील विद्यार्थ्यांच्या आरोग्याचा प्रश्न निर्माण झाला आहे. याकडे महानगरपालिकेचे जिल्हा क्रीडा अधिकाऱ्यांचे दुर्लक्ष होत असल्याचा आरोप पाटील यांनी केला आहे. पस्तीस वर्षांपूर्वी माजी आमदार स्वर्गवासी बाबूराव चाकोते यांनी जिमखाना बांधण्याचे नियोजन केले, मात्र अद्यापही बांधकाम अपूर्ण आहे. क्रीडांगण परिसरात कोणत्याही प्रकारच्या सोयी सुविधा नाहीत. त्या परिसरात सोयी सुविधा देण्यासाठी जिल्हाधिकारी, महानगरपालिकेचे आयुक्त, जिल्हा क्रीडा अधिकारी, स्थानिक लोकप्रतिनिधींनी लक्ष दिल्यास क्रीडांगणाच्या माध्यमातून अनेक खेळाडू निर्माण होतील. या क्रीडांगणावर cricket, badminton, hockey, table tennis, kabaddi, kho kho यासह विविध खेळांसाठी ट्रॅक निर्माण करून द्यावेत. देखभाल व सुरक्षेसाठी चौकीदाराची व्यवस्था करावी. अनुचित प्रकार रोखण्यासाठी संरक्षक भिंत बांधण्याची गरज आहे, याची तजवीज महानगरपालिका आणि संबंधित विभागाने करावी, अशी मागणी भाजपा ओबीसी मोर्चाचे प्रदेश उपाध्यक्ष तथा माजी सभागृह नेते सुरेश पाटील यांनी केली आहे.
जिल्हा परिषदेच्या मुख्य कार्यकारी अधिकारी मनीषा आव्हाळे यांनी झेडपीतील आणखी एका अधिकाऱ्याला दणका दिलाय. त्या अधिकाऱ्याची विभागीय चौकशी होणार आहे.
जिल्हा परिषदेच्या मुख्य कार्यकारी अधिकारी तथा प्रशासक मनीषा आव्हाळे यांनी झेडपीतील आणखी एका अधिकाऱ्याला दणका दिला आहे. त्या अधिकाऱ्याची त्यांनी विभागीय चौकशी प्रस्तावित केल्याने जिल्हा परिषदेमध्ये खळबळ उडाली आहे. सोमवारी पत्रकारांनी सीईओ आव्हाळे यांच्याशी संवाद साधला. जिल्हा परिषद समाज कल्याण विभागातील आंतरजातीय विवाहास प्रोत्साहन देण्याची जी योजना आहे, त्या योजनेतील अनेक लाभार्थ्यांना दोन वेळा लाभ देण्यात आल्याची गंभीर बाब समोर आली होती. त्या प्रकरणाची चौकशी करण्यात आली. त्या चौकशी समितीचा अहवाल सीईओ आव्हाळे यांना सादर करण्यात आला. त्या अहवालात समाज कल्याण अधिकारी सुनील खमितकर हे अडचणीत आले असून त्यांच्या कामकाजाच्या वाढलेल्या तक्रारी पाहता मनीषा आव्हाळे यांनी खमितकर यांची विभागीय चौकशी करण्याचा प्रस्ताव आयुक्तांकडे पाठवला असल्याची माहिती त्यांनी दिली. जिल्हा परिषद लोकसभा निवडणुकीच्या आचारसंहितेची काटेकोरपणे अंमलबजावणी करत आहे. पंधरा मार्च पर्यंतच्या दिलेल्या प्रशासकीय मान्यता, कामांचे कार्यारंभ आदेश, चालू असलेली कामे, निधी खर्चाची माहिती जिल्हाधिकाऱ्यांना सादर केली आहे. आमची संपूर्ण टीम निवडणुकीच्या कामात असून मी पुढील काळात जिल्ह्याची गुणवत्ता कशी वाढेल यासाठी वेगवेगळे उपक्रम हाती घेणार असल्याचे त्यांनी सांगितले.
अन्न औषध प्रशासनाने प्रतिबंधित गुटखा, पान मसाला, सुगंधित तंबाखू इत्यादींच्या विरोधात सुरू करण्यात आलेल्या मोहिमेत सर्वात मोठा छापा टाकत उत्तर कसब्यातील धाडीत हजारोंचा प्रतिबंधित माल हस्तगत केला आहे.
सोलापूर येथील अन्न व औषध प्रशासनाने प्रतिबंधित गुटखा, पान मसाला, सुगंधित तंबाखू इत्यादीच्या विरोधात सुरू करण्यात आलेल्या मोहिमेत सर्वात मोठा छापा टाकत उत्तर कसब्यातील या धाडीत हजारोंचा प्रतिबंधित माल हस्तगत करण्यात आलाय. या प्रकरणी फौजदार चावडी पोलीस ठाण्यात आरोपी प्रशांत सिद्धेश्वर तरटपट्टे याच्या विरुद्ध गुन्हा दाखल असून सत्तर वीस एकावन्न सव्वीस शून्य आठ असा भ्रमणध्वनी क्रमांक असलेल्या तपास अधिकाऱ्यांशी संपर्क साधला असता त्यांनी रॉंग नंबर म्हणून या मोठ्या कारवाईची माहिती देण्याचं मंगळवारी दुपारी टाळलंय. याबाबत मिळालेली अधिक माहिती अशी, सोमवारी अठरा मार्च रोजी दुपारी टाकलेल्या छापात उत्तर कसब्यातील के एस पानटपरीमधून बावीस डबे बाबा सुगंधित तंबाखू दीड डबा रजनीगंधा पान मसाला एक्केचाळीस पाकिटे, हिरवा गोवा चोवीस पाकिटे, विवन सुगंधित तंबाखू चोवीस पाकिटे, विमल पान मसाला पाकिटे दोन पाकिटे, हाय गुटखा एक बॉक्स एम सुगंधित तंबाखू असा एकोणपन्नास हजार नऊशे पासष्ट रुपयांचा प्रतिबंधित माल हस्तगत करण्यात आलाय. या प्रकरणी अन्न व औषध प्रशासनाच्या रेणुका रमेश पाटील, अन्न व औषध प्रशासन महाराष्ट्र राज्य, सोलापूर प्रशासकीय इमारत, जिल्हाधिकारी कार्यालय, दुसरा मजला, सोलापूर यांनी फौजदार चावडी पोलीस ठाण्यात फिर्याद दाखल केली. त्यानुसार फौजदार चावडी पोलिसांनी आरोपी प्रशांत सिद्धेश्वर तरटपट्टे वय बेचाळीस, राहणार उमरजकर वस्ती, निराळे वस्तीजवळ, सोलापूर याच्या विरुद्ध भारतीय दंडविधान संहिता कलम एकशे अठ्ठ्याऐंशी, दोनशे बहात्तर, दोनशे त्र्याहत्तर, तीनशे अठ्ठावीस, अन्न सुरक्षा व मानद कायदा कलम सव्वीस दोन आय, सव्वीस दोन, सव्वीस दोन चार, सत्तावीस तीन ई, तीस दोन ए, एकोणसाठ याप्रमाणे गुन्हा दाखल करून अधिक तपासासाठी गुन्हे शाखेचे सहाय्यक पोलीस निरीक्षक पाटील यांच्याकडे देण्यात आलाय. फौजदार चावडी पोलीस ठाण्याकडील या गुन्ह्यासंदर्भात अधिक माहिती जाणून घेण्यासाठी सत्तर वीस एकावन्न सव्वीस शून्य आठ भ्रमणध्वनी क्रमांकावर संपर्क साधला. त्यावेळी या क्रमांकावर जे बोलले त्यांनी रॉंग नंबर म्हणून कॉल कट केला. मोबाईल नेटवर्कच्या कंजंक्शनमुळे एखाद्या वेळेस एखादा कॉल दुसरीकडे डायव्हर्ट होऊ शकतो. हा मोबाईल धारकांचा नित्याचाच अनुभव आहे. बहुतांशी अधिकारी सौजन्यशीलच असतात. रॉंग नंबर हा मोबाईल नेटवर्क कंजंक्शनचा फटका होता की या मोठ्या कारवाईच्या तपासावर विपरीत परिणाम होण्याची शक्यता गृहीत धरून रॉंग नंबर म्हणणं हे देखील सौजन्याचाच भाव दिसून येत आहे.
शहरात लावण्यात आलेल्या सीसीटीव्ही कॅमेऱ्याच्या माध्यमातून शहाण्णव ई चलनांची दंडात्मक कारवाई करत सुमारे दीड लाखांचा दंड वसूल करण्यात आला आहे.
सोलापूर शहरातील लावण्यात आलेले सीसीटीव्ही कॅमेरे आणि एक ट्रॅफिक अंमलदार यांच्या माध्यमातून मोबाईल टॉकिंगचे त्रेपन्न, ट्रिपल सीटचे सदोतीस, रिक्षामध्ये फ्रंट सीट बसवलेले पाच, विना गणवेश रिक्षा चालवणारे एक असे एकूण शहाण्णव ई चलनाची दंडात्मक कारवाई सोलापूर शहर पोलीस आयुक्तांच्या मार्गदर्शनाखाली विविध भागात करण्यात आलेली आहे. ही कारवाई करत सुमारे एक लाख चोवीस हजार इतकी रक्कम दंड करण्यात आली आहे.
भावाला लाकडी दांडक्याने मारहाण केल्याप्रकरणी चौघांविरुद्ध विजापूर नाका पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला आहे.
तू आम्हाला शिवीगाळ करत आहेस असे म्हणून राहुल बनसोडे व इतरांनी चुलत भावाला लाथाबुक्क्यांनी मारहाण केली. ही घटना होटगी रोड हत्तुरे वस्तीतील ओम नमः शिवाय नगरात शनिवारी सतरा मार्च रोजी मध्यरात्री घडली. या प्रकरणी विजापूर नाका पोलीस ठाण्यात एका महिलेसह चौघांविरुद्ध गुन्हा दाखल करण्यात आलाय. याबाबत मिळालेली अधिक माहिती अशी: ओम नमः शिवाय नगरातील रहिवासी बळीराम चंद्रकांत बनसोडे याच्या राहत्या घरी त्याचा पत्नीसोबत घरगुती वाद चालला होता. त्यावेळी शेजारी राहणारा चुलत भाऊ राहुल बनसोडे व इतरांनी घराजवळ येऊन बळीरामच्या घराजवळ येऊन आम्हाला शिवीगाळ करत आहेस असे म्हणून शिवीगाळ सुरू केली.
हे वाकयुद्ध हातघाईवर आल्यावर त्या चौघा जणांनी बळीरामला लाथाबुक्क्यांनी मारहाण केली. या मारहाणीत राहुलने डोक्यात लाकडी दांडक्याने मारहाण केल्याने बळीराम वय सदोतीस हा जखमी झाला. त्याच्या फिर्यादीनुसार विजापूर नाका पोलिसांनी राहुल बनसोडे, केतन बनसोडे, संगीता बनसोडे आणि सूर्यकांत बनसोडे सर्वजण राहणार ओम नमः शिवाय नगर, हत्तुरे वस्ती, होटगी रोड, सोलापूर यांच्या विरुद्ध भारतीय दंडविधान कलम तीनशे चोवीस, तीनशे तेवीस, पाचशे चार, पाचशे सहा व चौतीस प्रमाणे सोमवारी सायंकाळी गुन्हा दाखल करण्यात आला. पोलीस हवालदार मणुरे या गुन्ह्याचा अधिक तपास करत आहेत.
करकंब वेदांत इंटरनॅशनल स्कूल येथे आंतरराष्ट्रीय दर्जाचे शिक्षण मिळणार असल्याचे प्रतिपादन डॉक्टर संतोष वलगे यांनी केले.
Payal foundation Vedanta international school करकंबच्या pre primary section C B S E pattern या शैक्षणिक संकुलाचा भूमिपूजन समारंभ करकंब पोलीस ठाण्याचे सहाय्यक पोलीस निरीक्षक सागर कुंजीर यांच्या हस्ते व रामभाऊ जोशी हायस्कूलचे उपमुख्याध्यापक तुळशीदास गायकवाड यांच्या अध्यक्षतेखाली संपन्न झाला. ग्रामीण भागातही उच्च दर्जाचे शिक्षण मिळावे, त्याचबरोबर विद्यार्थ्यांच्या बौद्धिक विकास होण्याच्या दृष्टीने शिक्षण देण्यासाठी करकंब येथे Vedanta international school C B S E pattern या शैक्षणिक संकुलाची सुरुवात करत असून विद्यार्थ्यांची गुणवत्ता वाढावी यासाठी अनेक शैक्षणिक संस्थांशी करार करण्यात आले असून भविष्यात वेदांता इंटरनॅशनल स्कूलमधून डॉक्टर, इंजिनियर, शास्त्रज्ञ घडवण्याच्या दृष्टीने शिक्षण दिले जाईल असे मनोगत संस्थेचे संस्थापक अध्यक्ष संतोष वलगे यांनी व्यक्त केले. उपस्थित मान्यवरांनी संस्थेच्या पुढील वाटचालीसाठी शुभेच्छा दिल्या. भूमिपूजन समारंभास करकंब व करकंब परिसरातील विविध गावांचे सरपंच, ग्रामपंचायत सदस्य, विविध संस्था, जिल्हा परिषद, पंचायत समिती, शैक्षणिक संस्था व सामाजिक संघटनांचे सदस्य, पदाधिकारी, पत्रकार बांधव, पालक, ग्रामस्थ मोठ्या संख्येने उपस्थित होते. पायल फाउंडेशन संचलित वेदांत इंटरनॅशनल स्कूल करकंब या शैक्षणिक संकुलामध्ये चालू शैक्षणिक वर्षामध्ये nursery, junior K G, senior K जीचे वर्ग सुरू करणार असल्याचे या संस्थेचे प्रवर्तक डॉक्टर संतोष वलगे यांनी सांगितले. याप्रसंगी वेदांत इंटरनॅशनल स्कूलचे शिक्षक, शिक्षिका, शिक्षकेतर कर्मचारी, विद्यार्थी यांनी कार्यक्रम यशस्वी करण्यासाठी परिश्रम घेतले. कार्यक्रमाचे सूत्रसंचालन स्वाती चव्हाण, साईनाथ कुंभार यांनी केले, तर आभार विमल मोरे यांनी मानले.
कर्मवीर मामासाहेब जगदाळे महाविद्यालय वाशी येथील वनस्पतीशास्त्र विभाग, प्राणीशास्त्र व ग्रीन क्लब फॅक्टरी यांच्या संयुक्त विद्यमाने सुदर्शन ॲग्रो फार्मला भेट देण्यात आली.
एकोणीस मार्च रोजी कर्मवीर मामासाहेब जगदाळे महाविद्यालय वाशी येथील वनस्पतीशास्त्र विभाग, प्राणीशास्त्र व ग्रीन क्लब फॅक्टरी यांच्या संयुक्त विद्यमाने नवीन शैक्षणिक धोरणानुसार या विभागात शिक्षण घेत असलेल्या विद्यार्थी विद्यार्थिनींनी मौजे पारडी येथील Sudarshan agro farm, Swaraj traders, Sudarshan poultry farm, शेततळे व आंब्याची फळबाग येथे भेट देऊन व्यावसायिक क्षेत्रात अनेक संधी आहेत. स्वतःला आत्मसात करून स्वतःच्या पायावर कसे उभे राहता येईल याचा अनुभव असावा म्हणून एक दिवसीय सहल आयोजित करण्यात आली होती. प्राचार्य डॉक्टर अरुण गंभीरे यांनी सहलीसाठी शुभेच्छा दिल्या. या सहलीमध्ये विज्ञान विभागाचे एकूण बेचाळीस विद्यार्थी सहभागी झाले होते. त्यांनी येथील सर्व विभागांना भेटी देऊन माहिती करून घेतली. आपण सुद्धा व्यावसायिक व संभाषण कौशल्य आत्मसात करून स्वतःच्या परिसरात विविध व्यवसाय चालू करून अनेक तरुणांना नोकरी देऊ असा आत्मविश्वास विद्यार्थ्यांनी बोलून दाखवला. ज्यांच्या फार्मला भेट दिली ते उद्योजक विठ्ठलराव चौधरी यांनी पूर्व इतिहास सांगून व्यवसायाबद्दल सविस्तर मार्गदर्शन केले. याप्रसंगी माजी नगराध्यक्ष नितीन चेडे, बाळासाहेब कवडे, प्रतापराव जाधव, प्राध्यापक श्याम डोके, प्राध्यापक विलास गरड, प्राध्यापक डॉक्टर क्षीरसागर, प्राध्यापक डॉक्टर गुरमे, प्राध्यापक डॉक्टर कांबळे, प्राध्यापक डॉक्टर जाधव, प्राध्यापक डॉक्टर देसाई, मुकुंद कोळी आदी उपस्थित होते. याप्रसंगी विद्यार्थ्यांनी अनेक प्रश्न विचारून शंकेचे निरसन करून घेतले. प्राध्यापक विश्वास चौधरी यांनी आभार मानून कार्यक्रमाची सांगता केली.
बातमीपत्रात शेवटी पुन्हा एकदा वेळ झाली आहे हेडलाईन्सची. लोकसभा आचारसंहितेच्या पार्श्वभूमीवर जिल्हा प्रशासन झाले सतर्क. धरणे आंदोलन, मोर्चा, निदर्शने, उपोषण करण्यावर घातले निर्बंध, तर रस्त्यावर बॅनर, होर्डिंग्ज लावण्यास केली मनाई. मिळकत कर थकबाकीपोटी महापालिकेच्या वसुली पथकाकडून गाळा सील. दिवसभरात केली एकोणतीस लाख रुपयांची वसुली. सोलापूर लोकसभेसाठी भाजप प्रबळ उमेदवाराच्या शोधात. काँग्रेसचा अधिकृत उमेदवार जाहीर होण्याअगोदरच आमदार प्रणिती शिंदेंचा प्रचार जोरात सुरू. वाड्या वस्त्यांवर देत आहेत गावभेटी. आणि सीसीटीव्ही कॅमेऱ्याच्या माध्यमातून शहाण्णव ई चलनाची दंडात्मक कारवाई. सुमारे दीड लाखांचा दंड केला वसूल. या बातम्यांसह इथेच थांबतो आहोत. पुन्हा भेटूयात पुढील बातमीपत्रात. तोपर्यंत पाहत रहा सत्याचा अचूक वेध वृत्तवेध. नमस्कार.